कुंभ राशी खूपच दुख सहन केल. फेब्रुवारी अठ्ठावीस पासून पूर्ण एकशे तेवीस दिवस पैशांची अडचण दूर होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीचे जातक आणि त्यांचे जीवनातील दुःख. कुंभ राशीचे जातक हे स्वतंत्र विचारसरणीचे, संवेदनशील आणि शांत स्वभावाचे असतात. ते बाहेरून खंबीर वाटतात, पण आतून भावनिक असतात. या राशीचे लोक नेहमीच समाजाला काहीतरी देण्याचा विचार करतात. मात्र त्यांच्या जीवनातील काही विशेष दुःख आणि आव्हानांवर सखोल दृष्टिकोनातून चर्चा करूया. एक. आर्थिक अडचणी. मागील काही काळात कुंभ राशीच्या जातकांना आर्थिक चढ उतारांचा सामना करावा लागला असेल. व्यवसायात तोटा, नोकरीतील अस्थिरता किंवा कर्जाचा भार वाढला असेल. पैशाची कमतरता असूनही कुटुंब आणि जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी यांना कठोर परिश्रम करावे लागले असतील. दोन. कौटुंबिक समस्या. कुटुंबातील मतभेद आणि गैरसमज यामुळे मानसिक ताण निर्माण झाला असेल. अनेक वेळा कुंभ राशीचे जातक आपल्या विचारांची कदर होत नसल्याची भावना अनुभवतात. जोडीदारासोबत आर्थिक किंवा इतर कारणांमुळे मतभेद होण्याची शक्यता असते. तीन. मानसिक तणाव. बाहेरून स्थिर दिसणारे कुंभ राशीचे जातक आतून तणावग्रस्त असतात. भविष्याबाबत सतत चिंता करणे, आपल्या कर्तृत्वाबाबत शंका घेणे यामुळे मानसिक दबाव जाणवतो. समाजाच्या किंवा कुटुंबाच्या अपेक्षांमुळे स्वतःच्या आवडी निवडी बाजूला ठेवाव्या लागतात. चार. नातेसंबंधातील अडचणी. कुंभ राशीचे लोक अत्यंत निष्ठावान असतात, पण अनेकदा त्यांच्या भावना लोक समजून घेत नाहीत. मैत्री किंवा प्रेमसंबंधात त्यांना धोका किंवा फसवणूक होण्याची शक्यता असते. स्वतःच्या तत्वांशी तडजोड न केल्यामुळे अनेक वेळा ते एकाकी पडतात. पाच. मेहनतीचे फळ न मिळणे. कुंभ राशीच्या जातकांनी प्रामाणिकपणे मेहनत करूनही त्यांना अपेक्षित यश मिळत नसल्याची भावना अनेकदा होते. त्यांच्या कल्पकतेला समाजाकडून वेळेवर मान्यता मिळत नाही, ज्यामुळे निराशा येते. सहा. आरोग्यविषयक समस्या. तणावामुळे डोकेदुखी, झोपेचा त्रास आणि पचनासंबंधित समस्या उद्भवतात. मानसिक स्वास्थ्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे दीर्घकालीन आरोग्य समस्या होऊ शकतात. सात. मित्रांचा विश्वासघात. कुंभ राशीचे जातक प्रामाणिक असतात आणि लोकांवर पटकन विश्वास ठेवतात. त्यामुळे मित्रांकडून किंवा सहकाऱ्यांकडून फसवणूक होण्याची शक्यता जास्त असते. आठ. समाजाकडून अपमान. आपल्या आगळ्यावेगळ्या विचारसरणीमुळे समाजाने त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहिले असेल. अनेक वेळा त्यांच्या कल्पनांना विरोध केला गेला असेल, ज्यामुळे त्यांनी मनात दुःख बाळगले असेल. कुंभ राशीच्या जातकांनी दुःखातून काय शिकलं? कठोर परिश्रम आणि संयम हे यशाचे मुख्य घटक आहेत. प्रत्येक नकार हा एक संधी बनू शकतो. आत्मनिर्भरता आणि आत्मविश्वास यावर आधारित जीवन जगणे गरजेचे आहे. कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. आता पुढील काळ कसा असेल? अठ्ठावीस फेब्रुवारीपासून ग्रहस्थितीत होणाऱ्या बदलांमुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थैर्य, नवी व्यावसायिक संधी आणि कौटुंबिक समाधान या काळात मिळण्याचे संकेत आहेत. तुमच्या दुःखाचा काळ संपत आहे, आता यशाचे आणि आनंदाचे दिवस येत आहेत.
कुंभ राशीच्या जातकांसाठी आर्थिक प्रगतीचा सखोल अभ्यास. कुंभ राशीच्या जातकांचा स्वभाव. कुंभ राशीचे जातक हे स्वप्नाळू, नवकल्पनाशील, विज्ञानप्रिय आणि मानवतेसाठी कार्य करणारे असतात. हे लोक समस्यांकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतात आणि अडचणींवर सर्जनशील उपाय शोधण्याचा प्रयत्न करतात. पण मागील काही काळ तुमच्यासाठी विशेषतः आर्थिक बाबतीत आव्हानात्मक ठरला असेल. अठ्ठावीस फेब्रुवारीनंतर ग्रहस्थितीतील बदल. अठ्ठावीस फेब्रुवारीपासून पुढील एकशे तेवीस दिवसांत कुंभ राशीच्या जातकांसाठी आर्थिक प्रगतीचे दार उघडणार आहे. यासाठी प्रमुख ग्रहांचा सखोल परिणाम समजून घेऊ. एक. शनी ग्रहाचा प्रभाव. शनी कुंभ राशीचा स्वामी असून कर्माचे फळ देतो. या काळात शनीच्या अनुकूल स्थितीमुळे तुम्हाला मेहनतीचे फळ मिळू लागेल. जुने प्रकल्प यशस्वी होतील, नवीन संधी उभ्या राहतील. व्यावसायिक निर्णय योग्य ठरतील आणि तुमचा आर्थिक पाया मजबूत होईल. दोन. गुरुग्रहाचा परिणाम. गुरुग्रह धनभावावर सकारात्मक प्रभाव टाकत आहे, ज्यामुळे उत्पन्नवाढ होण्याची शक्यता आहे. उद्योग, शिक्षण क्षेत्र किंवा कन्सल्टिंग व्यवसाय करणाऱ्यांसाठी चांगला काळ असेल. वैवाहिक जीवनात आर्थिक स्थिरता येईल. तीन. बुधग्रहाचे सहकार्य. बुधग्रह तुमच्या संवाद कौशल्याला प्रगल्भ करेल, ज्यामुळे व्यावसायिक करार फायदेशीर ठरतील. आर्थिक व्यवहार आणि करारांमध्ये तुमचा वरचष्मा राहील. एकशे तेवीस दिवसांत होणारे आर्थिक बदल. एक. नोकरीतील प्रगती, प्रमोशन किंवा पगारवाढ होण्याची शक्यता आहे. एट बकिंग, मार्केटिंग आणि डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्यांना चांगल्या संधी उपलब्ध होतील. जर नोकरी बदलायची असेल तर या काळात यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. दोन. व्यवसायात यश. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार असल्यास योग्य वेळ आहे. उत्पादन, व्यापार आणि सेवा क्षेत्रात व्यवसाय वाढ होईल. जुने भागीदार आणि ग्राहक परत येण्याची शक्यता आहे. तीन. गुंतवणूक फायदेशीर ठरेल. शेअर मार्केट, म्युच्युअल फंड आणि रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक लाभदायक ठरेल. जमीन खरेदी विक्रीसाठी हा काळ अनुकूल आहे. चार. कर्जमुक्ती. जुने कर्ज फिटेल आणि आर्थिक दडपणातून मुक्त होण्याची संधी मिळेल. वैयक्तिक जीवनातील सुधारणा. कौटुंबिक जीवनात आनंद वाढेल. मित्रमंडळी आणि व्यावसायिक संपर्कांमुळे आर्थिक संधी मिळतील. जोडीदाराच्या माध्यमातून आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या यशासाठी आवश्यक उपाय. धार्मिक उपाय. एक. शनीची पूजा. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करा आणि प्रार्थना करा. दोन. दानधर्म. गरजूंना काळ्या वस्त्रांचे किंवा अन्नदान करा. तीन. हनुमान उपासना. हनुमान चालिसा दररोज वाचल्याने मानसिक शांती मिळेल. व्यवहारातील उपाय. एक. योग्य आर्थिक नियोजन. उत्पन्न आणि खर्चाचे योग्य नियोजन करा. अनावश्यक खर्च टाळा. दोन. गुंतवणुकीचे नियोजन. फक्त अनुभवी सल्लागारांच्या मार्गदर्शनाने गुंतवणूक करा. तीन. नवीन संपर्क प्रस्थापित करा. व्यावसायिक संधी शोधण्यासाठी नवीन नेटवर्किंग करा. चार. तंत्रज्ञानाचा वापर. डिजिटल माध्यमांमध्ये गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. काय टाळावे? एक. भावनिक निर्णय. आर्थिक बाबतीत भावनेवर आधारित निर्णय घेणे टाळा. दोन. अतिरिक्त कर्ज. अनावश्यक कर्ज घेणे टाळा. तीन. फालतू खर्च. महागड्या वस्तूंवर पैसे उधळणे टाळा. शुभ रंग आणि अंक. शुभ रंग निळा, जांभळा.
शुभ अंक चार, आठ, सतरा. विशेष मंत्र ओम शनैश्चराय नमः दररोज एकशे आठ वेळा जप करा. ओम नमः शिवाय मानसिक शांततेसाठी जप फायदेशीर ठरेल. पुढील एकशे तेवीस दिवसांत ग्रहण काळात स्वतःचे संरक्षण करण्यासाठी योग्य उपाय करा. ग्रहण काळात आध्यात्मिक साधनेला प्राधान्य द्या. हा काळ कुंभ राशीच्या जातकांसाठी आर्थिक प्रगतीचा आहे. योग्य निर्णय, मेहनत आणि संयमाच्या जोरावर तुम्हाला यश आणि समृद्धी नक्की मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.